मंडळी नमस्कार, मी प्रल्हाद दातार, तुम्ही ऐकता माझं मत. मंडळी, कालपासून बुलढाण्याचे आमदार संजय गायकवाड हे ओबीसीचे नेते छगन भुजबळ यांच्याप्रती जे काही बोलून गेले आणि त्यावर ज्या काही प्रतिक्रिया राज्यामध्ये आता उमटत आहेत, त्यामुळे त्यांचा हा संवाद आणि त्यांचं हे बोलणं राज्यभर व्हायरल झालेलं आहे. मराठा आरक्षणाच्या विरोधात भुजबळ भूमिका घेत आहेत. भुजबळ ओबीसी राजकारण करताना मराठा आरक्षणाला विरोध करतायत, पर्यायानं मुख्यमंत्र्यांनाच ते विरोध करतायत, अशी धारणा या बुलढाण्याचे आमदार संजय गायकवाड यांची झालेली आहे. आणि त्यामुळे मुख्यमंत्र्यांनी दिलेला शब्द आणि मुख्यमंत्र्यांच्या शब्दानुसार आता मनोज जरांगे आपल्या गावाला पोहोचलेले आहेत आणि आंदोलन शांत झालेलं आहे. त्यामुळे आता शांतता राज्यामध्ये वाटेल राहील असं वाटत असतानाच भुजबळांच्या या कारवायामुळे मनोज जरांगे पुन्हा आक्रमक होतील आणि पुन्हा एकदा मोठं आंदोलन सुरू होईल अशी भीती सरकार आणि सरकारातील नेत्यांना, मंत्र्यांना, आमदारांना आहे. त्यावर काही प्रतिक्रिया देताना आमदारांनी काय बोलावं, कसं बोलावं, किती पद्धतीचं बोलावं, कोण्या स्तरावरचं बोलावं हे या आमदार मंडळींना चांगलं माहीत आहे. परंतु कधीकधी भावविवश होऊन आपल्या मुख्यमंत्र्यांना अडचणीत आणण्याचं काम भुजबळ करतायत, म्हणून मुख्यमंत्र्यांप्रती असलेलं आपलं प्रेम व्यक्त करण्यासाठी म्हणून जे काही वक्तव्य केले जाते त्याचे पडसाद जेव्हा उमटात उमटतात, त्यामुळे निश्चितच आपलं कुठेतरी चुकलं अशी जाणीव संबंधिताला झाली पाहिजे, व्हावी असं मला वाटते. भुजबळ हे मराठा आरक्षणाला विरोध करतात आणि ते सरकारात आहेत, त्यामुळे सरकारात असताना त्यांनी असा विरोध करू नये, त्यांनी मुख्यमंत्र्यांना विरोध करू नये. आणि जर ते विरोध करत असतील तर मुख्यमंत्र्यांनी त्यांच्या कमरेवर लाथ मारून त्यांना मंत्रिमंडळातून बाहेर काढून टाकावं असं आवाहन बुलढाण्याचे आमदार संजय गायकवाड यांनी मुख्यमंत्र्यांना केलेलं आहे. आणि ही याच्यातून त्यांना सांगायचं आहे की मुख्यमंत्री माझ्या आवाहनाला दाद देतील आणि छगन भुजबळांना निश्चितच कमरेवर लाथ मारून काढून देतील असं त्यांना वाटते.
परंतु हे सगळं असं बोललेलं असताना विधानसभेच्या आमदारांच्या तोंडून हे शब्द निश्चितच शोभत नाहीत. ठीक आहे, भुजबळांनी त्यांच्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या, कारण भुजबळ हे ज्येष्ठ श्रेष्ठ आमदार म्हणजे महापौरापासून तर मंत्र्यापर्यंत, मुख्य उपमुख्यमंत्र्यापर्यंत विविध पदं भूषवत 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 आजही त्यांचं राजकीय अस्तित्व कायम ठेवण्यात, राजकीय वजन कायम ठेवण्यात. राज्यातील ओबीसीचा नेता म्हणून त्यांची ओळख आहे. ज्या समाजाचे ते आहे त्या अखिल भारतीय माळी माळी समाजामध्ये सुद्धा त्यांचं प्रस्थ आहे. आणि एवढ्या उंचीची व्यक्ती राजकारणामध्ये, आणि त्याहीपेक्षा महत्त्वाचं म्हणजे की ज्या शिवसेनेचं गायकवाड आमदार पद आहे त्यांच्याकडे, त्याच पक्षाचे कधीतरी छगन भुजबळ हे ज्येष्ठ श्रेष्ठ नेते होते. ही बाब बुलढाण्याच्या आमदारांना माहीत नाही असं नाही, माहीत आहे. कदाचित भुजबळ जेव्हा शिवसेनेत असतील, नेते असतील, तेव्हा बुलढाण्याचे आमदार संजय गायकवाड हे शिवसैनिक असतील कदाचित माझ्या माहितीप्रमाणे, ते असो. पण तरीही एका ज्येष्ठ श्रेष्ठ व्यक्तीबद्दल आपल्याला जर काही प्रतिक्रिया द्यायच्या असल्या तर अशा स्वरूपाच्या प्रतिक्रिया देणं निश्चितच विधानसभेच्या आमदाराला तरी सोबत नाही. कारण अशी प्रतिक्रिया साधा एखादा जिल्हा परिषद सदस्यसुद्धा देऊ शकत नाही किंवा त्याला देणं बरं वाटत नाही किंवा असे शब्द आपण वापरावे असं त्याला पटत नाही. परंतु संजय गायकवाड हे जे तोंडात आलं ते बोलून बसले आणि त्यांनी मुख्यमंत्र्याला आता दबावात आणलेलं आहे. कुठे कुठे अशा प्रतिक्रियासुद्धा उमटत आहेत की एक आमदार मुख्यमंत्र्यांना आवाहन करतो की मुख्यमंत्री महोदय, तुम्ही अशा व्यक्तीला कमरेवर लाथ मारून बाहेर काढून द्या. म्हणजे या आमदारांचं मुख्यमंत्र्यावर किती मोठं दडपण आहे. किंवा एक आमदार मुख्यमंत्र्यांना सांगतो की यांना काढून द्या, म्हणजे मुख्यमंत्र्यांना त्यांच्या बाबतीत काही अभ्यास नाही काय, किंवा मुख्यमंत्री जे पद घेऊन ते बसलेले आहेत यांना हे समजत नाही काय, दिसत नाही काय, असंही वाटते. त्यामुळे एका आमदाराने एवढं एका मंत्र्याप्रती बोलणं हे निश्चितच लोकशाहीमध्ये तरी बरोबर नाही. तुम्हाला जे काही बोलायचं असेल, करायचं असेल, त्यासाठी तुमच्या मंत्रिमंडळाच्या बैठकी असतात. तुमचे मुख्यमंत्र्यांशी संबंध जेवढे आहेत तर मुख्यमंत्र्यांशी तुम्ही जाऊन सांगू शकता. चार सहा आमदार अजून तिथं नेऊ शकता, शिष्टमंडळ आमदार नेऊ शकता की असं असं भुजबळ जर करत असतील तर भुजबळ आपल्याला बदनाम करतायत, भुजबळ आपल्याला त्रासदायक ठरतील आणि त्यामुळे मराठा आरक्षणाला खीळ बसेल, जे आपण काही देतो म्हटलं होतं ते देता येणार नाही आणि आंदोलन अजून तीव्र होईल. या बाबतीत बुलढाण्याच्या आमदार आणि काही आमदारांना त्यांच्याप्रती जाय तिथं मुख्यमंत्र्याप्रती जायला हरकत नव्हती, परंतु बुलढाण्याच्या आमदाराच्या मताशी एकही आमदार सहमत नाही काय असं सुद्धा यावरून दिसते. आणि त्यामुळे या आमदारांनी एकदम बोलून बसलं. आत्ता आत्ता भुजबळांचे एक कार्यकर्ते योगेश दुर्गे वगैरे कोणतरी आहे, यांनी जेव्हा संजय गायकवाडांशी चर्चा केली, त्यातसुद्धा संजय गायकवाडची यांची जीभ घसरल्यासारखं वाटते. आईवरून शिवीगाळ त्यांच्या संभाषणाची टेप व्हायरल झालेली आहे आणि त्यात आईवरून शिवीगाळ केल्याचं एका आमदारांनी कार्यकर्त्याला आईवरून शिवीगाळ केल्याचं ऐकायला मिळते. त्यामुळे निश्चितच गायकवाडांचं हे वर्तन हे वर्तन निश्चितच कुठेतरी अनेकांना खटकल्यासारखं आहे. आणि यामुळे निश्चितच ज्या भारतीय जनता पक्षाच्या संस्कारामधून किंवा ज्या भारतीय जनता पक्षांनी देवेंद्र फडणवीसांनी राज्याच्या मुख्यमंत्रीपदी एकनाथराव शिंदे यांना बसवल्यामुळे याची सर्वात जास्त खंत ही देवेंद्र फडणवीसांना वाटते. आणि देवेंद्र फडणवीस आणि मुख्यमंत्री एकनाथराव यांच्यामध्ये आता खलबतं सुरू झालेली आहेत. कारण या वक्तव्यामुळे राज्यातील ओबीसीचा मोठा वर्ग हा शिंदे फडणवीसांवर नाराज झालेला आहे. आणि नेमकी जसजशी निवडणूक जवळ येते मित्रांनो, तसतसे हे जे प्रकार जर घडत असले, कारण आता थांबलं पाहिजे, आता निवडणुकीच्या तयारीला लागलं पाहिजे, आपलं कसं जमेल, सरकार आपलं कसं येईल, आपले खासदार किती मोठ्या संख्येने येतील याची जुळवाजुळव भारतीय जनता पक्षाने आणि विविध पक्षाने करत असताना एका आमदाराने असं वक्तव्य केल्यामुळे निश्चितच राज्यातील मोठा वर्ग हा शिंदे फडणवीसांवर नाराज झाल्याशिवाय राहणार नाही. कारण जोपर्यंत मुख्यमंत्री हे त्यांच्या आमदाराला समज देणार नाहीत किंवा मुख्यमंत्री त्यांच्याप्रती किंवा हे चुकलेलं आहे, हे चूक झालेली आहे असं जोपर्यंत व्यक्त होत नाही मुख्यमंत्र्याच्या किंवा संबंधित आमदारांच्या तोंडून, तोपर्यंत हे कितीच भुजबळ शांत बस बोलत बसले बोलत असले तरी ते शांतता नाही, आतमध्ये प्रचंड आग घुमसत आहे. काल काही ठिकाणी महिलांनी त्या आमदारांच्या प्रतिमाला जोड्या जोड्यांनी बदललं, जोड्यांनी त्यांची पूजा केली. त्यामुळे निश्चितच या स्पर्धेमध्ये, या बोलभांड वृत्तीमध्ये बच्चू कडूच्याही पार बुलढाण्याचे आमदार संजय गायकवाड गेले असं म्हणायला हरकत नाही. असं असलं तरी मंत्रिमंडळातील अनेक मंत्री अनेक मंत्री संजय गायकवाड यांच्या या वक्तव्यावर नाराज आहेत. कारण काहींचे वर्ष वर्ष गेलेले आहेत, दहा दहा पंधरा पंधरा वर्ष जे मंत्रिमंडळामध्ये आहेत, सदस्य आहेत, आमदार आहेत, त्यांना जेव्हा प्रतिक्रिया विचारल्या जाते तर ते हेच सांगतात की आमदारांच्या तोंडून असं वक्तव्य बरोबर नाही, ते त्यांचं वैयक्तिक मत असू शकते. त्यामुळे संजय कुटे यांच्या आपला संजय गायकवाड यांच्या मताशी कोणीच सहमत नाही हे यावर दिसून आलेलं आहे. आणि एवढी असहमती असताना आता मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांनाच आता काय ते समज द्यावी लागेल, जेणेकरून भुजबळही नाराज झाले नाही पाहिजे. आणि संजय गायकवाड सारख्या एका नवख्या आमदारांनी असं वर्तन करून जे काही बेशिस्त विधानसभेमध्ये सुरू झालेली आहे विधानसभेच्या लोकप्रतिनिधीमध्ये, ते सुद्धा सुधारण्याची गरज आणि ते सुधारण्याचं काम देवेंद्र फडणवीस आणि एकनाथराव शिंदे यांना करावं लागेल. आगामी काळामध्ये ते जर लवकर झालं तर त्याचे परिणाम चांगले दिसतील, अन्यथा यातून सुद्धा एक तिसरंच काही आंदोलन राज्यामध्ये निर्माण होऊ शकते काय, अशी शंका घेण्यास सध्या वाव आहे. मित्रांनो, मी माझं मत व्यक्त केलं. आवडलं लाईक करा, शेअर करा. आता इथंच थांबतो. धन्यवाद.